नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना. या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या मध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत. आपण बघत आहात आपला विषय यूट्यूब चॅनल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला तसेच काही जणांना व्यवसाय करण्याची आवडही खूप असते, पण काही अडचणी म्हणजे आर्थिक, कौटुंबिक अशा काही अडचणींमुळे हा व्यवसाय आपल्याला करता येत नाही. त्यामध्ये आर्थिक अडचण कमी करण्यासाठी सरकारने आपल्यासाठी प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना ही आणली आहे. या योजनेअंतर्गत सरकार आपल्याला 20 लाखपर्यंत एवढे कर्ज हे देत असते. या योजनेअंतर्गत आपल्याला 10 लाखांपर्यंत कर्ज हे विनातारण कर्ज आपल्याला भेटत असते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपल्याला कोलॅटरल सिक्युरिटी म्हणजे तारण ठेवण्याची गरज नाही. तसेच 20 लाखांसाठी आपल्याला काही अटी ह्या वाढत असतात. तसेच जर या योजनेसंबंधित अजून बघितले तर या योजनेची मुद्राचा फुलफॉर्म म्हणजे मायक्रो युनिट डेव्हलपमेंट आणि रिफायनान्स एजन्सी. योजनेचा प्रमुख उद्देश म्हणजे प्रथम स्वयंरोजगारासाठी सोपे कर्ज आणि दुसरे म्हणजे छोट्या उद्योगांद्वारे रोजगार निर्माण करणे. आपल्याला छोटा उद्योग असला तर त्याला मोठा करण्यासाठी व नवीन उद्योग उभारण्यासाठी या प्रकारचे आपल्याला लोन हे भेटत असते. या योजनेअंतर्गत जर आपण व्याजदर बघितला तर या योजनेअंतर्गत आपल्याला व्याजदर हा सुमारे 8.40% ते 12.45% एवढा आपल्याला बघायला मिळतो. बँकेनुसार आपण वेगवेगळ्या ठिकाणी याच्यामध्ये कमी जास्त थोडासा हे होऊ शकते. तर या योजनेचे आपल्याला लोन म्हणजे कर्ज देण्याचे टप्पे कसे आहेत, तर या योजनेचे 3 प्रकारमध्ये वर्गीकरण केले आहे. शिशु कर्ज, किशोर कर्ज, तरुण कर्ज आणि तरुण प्लस हे नवीनच आता नवीन आले आहे. आधी फक्त शिशु, किशोर आणि तरुण होतं, पण आता सरकारने तरुण प्लससुद्धा यामध्ये अंमलात आणलं आहे. शिशु कर्जामध्ये आपल्याला 50,000 रुपयांच्या एवढे कर्ज हे भेटत आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रक्रिया शुल्क हा एकदम 0 रुपये लागत असतो. तसेच जर किशोर कर्ज म्हणले तर किशोरामध्ये 50,000 ते 5 लाख आणि तरुण कर्जामध्ये 5 लाख ते 10 लाखांपर्यंतची कर्ज ही दिली जात असतात. तसेच तरुण प्लसमध्ये आपल्याला 10 लाख ते 20 लाख एवढे कर्ज हे भेटत असते. तर यामध्ये आपण पहिले व्हिडिओच्या आधीच सांगितले की यामध्ये आपल्याला 10 लाखांपर्यंत कर्जासाठी आपल्याला तारण ठेवण्याची कोणतीही गरज नाही. तसेच आपल्याला 5 वर्षांचा कालावधी हा परतफेड करण्यासाठी आपल्याला हा भेटत असतो. यामध्ये जर पात्रता बघितली तर आपण कोणत्याही भारतीय नागरिकाला ज्याला उद्योग सुरू करायचा आहे आणि चालू उद्योगाचा विस्तार करायचा आहे असा व्यक्ती या योजनेसाठी पात्रता असतो. पण त्यासाठी आवश्यक लागणारे कागदपत्र म्हणजे ओळखपत्र, पत्ता पुरावा, व्यवसाय योजना किंवा प्रस्ताव. व्यवसाय योजनेचा आपल्याला प्रस्ताव हा असणे खूप गरजेचे आहे. त्या योजनेच्या प्रस्तावावर जर आपण बँकेत आपल्याला योग्य व्यवसायाचा प्रस्ताव असला तरच बँकेने आपली चौकशी करून आपल्याला हे कर्ज देत असते. बँक खात्याचा तपशील, व्यवसाय अस्तित्वाचा पुरावा, जसे की म्हणजे मेमोरंडम ऑफ असोसिएशन किंवा पार्टनरशिप डीड या असल्या प्रकारचे आपल्याला बॉन्ड असणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांना पटायला पाहिजे की आपण खरंच बिझनेस चालू करणार आहोत आणि त्याला आपल्याला खरंच आपल्या मनापासून इच्छा आहे की बिझनेस चालू व्हावे.
याची जर अर्ज प्रक्रिया बघितली तर या योजनेचा अर्ज आपण स्टेट बँक, नॅशनल बँक, नंतर राज्यस्तरीय बँक अशा विविध प्रकारच्या तसेच फायनान्स सोसायटी वगैरे यामध्ये सुद्धा आपण या योजनेचा चौकशी करून अर्ज करू शकतो. या योजनेसाठी आपण बँकेत जाऊन आपल्याला यासंबंधित चौकशी करायची आहे, त्यांना आपला प्रस्ताव सांगायचा आहे आणि या योजनेअंतर्गत आपण लोनही घेऊ शकतो. या योजनेची आपण थोडक्यात माहिती बघितली आहे. आपल्याला जर अधिक माहिती किंवा त्यासंबंधित दुसरी काही माहिती हवी असली तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.